राज्य शासनाने खाजगी रुग्णालयांवर निर्बंध घालावेत. अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान आमदार समाधान आवताडे आक्रमक. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान धर्मादाय दवाखाने तसेच खाजगी हॉस्पिटलच्या माध्यमातून रुग्णांची आर्थिक लूट केली जाते. शासन निर्णयाप्रमाणे दहा टक्के बेड राखीव असून देखील बेड उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे संबंधित मुद्द्यांवर प्रश्न उपस्थित करून सभागृहाचं लक्ष वेधलं. धर्मादाय अंतर्गत चालवल्या जाणाऱ्या हॉस्पिटलमधून जनतेची होणारी लूट व रुग्णांना देण्यात येणाऱ्या सेवेमध्ये दुजाभाव केला जातो, तसेच रुग्णांवर आवश्यक उपचार केले जात नाहीत. त्यामुळं संबंधित धर्मादायी दवाखान्यांचा आढावा घेऊन विश्वस्त मंडळावर कारवाई करण्याची मागणी केली. तसेच धर्मादाय रुग्णालयांमध्ये व खाजगी रुग्णालयांमध्ये रुग्णसेवेच्या नावाखाली मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट केली जाते, त्यांना सेवा दिली जात नाही. तसेच अव्वाच्या सव्वा बिल आकारून रुग्णांची आर्थिक लूट केली जाते. त्यामुळे राज्य शासनाने खाजगी रुग्णालयांवर निर्बंध घालावेत व तसेच आमदार समाधान आवताडे यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशन दरम्यान डॉक्टर शीतल शाह यांचं विधान भवनमध्ये कौतुक केलं.
समाधान आवताडे बोला.
अध्यक्ष महोदय, आता जे विधेयक या ठिकाणी मांडलेलं आहे, नानाभाऊंनी ज्या ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे, अध्यक्ष महोदय, समाजामध्ये आज आपण बघतोय चॅरिटीच्या नावावरती या ठिकाणी आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून एखाद्या हॉस्पिटलला फोन केला तर त्यावेळेला बेड अवेलेबल नाही किंवा त्या ठिकाणी आमचे बेड फुल झालेले आहेत, अशा पद्धतीची उत्तरं त्या ठिकाणी येतात. परंतु त्याच्यावर कारवाई कोण करणार? शासन कारवाई करत असताना त्या ठिकाणी शासनाला सुद्धा काही म्हणजे भावनिक म्हणा किंवा अशा पद्धतीचा विचार केला जातो की ते हॉस्पिटल जर बंद पडलं तर माझ्यावरती येईल, मी मंत्री असून माझ्यावर जर आलं तर एवढं मोठं हॉस्पिटल बंद करायचं कसं? यामुळं त्या हॉस्पिटलवरती ज्या पद्धतीनं कायदेशीर कारवाई आपण नानाभाऊ आपण जे म्हटला की कायदेशीर कारवाई केली पाहिजे, परंतु कुठलंही सरकार असेल तर ते सरकार त्या ठिकाणी ते हॉस्पिटल बंद होऊ नये, इतर लोकांना सेवा मिळावी याकरता ते बंद होत नाहीत. परंतु मला असं वाटतंय की त्या जे ट्रस्टी आहेत त्या ट्रस्टीवरती काहीतरी कारवाई मोठ्या प्रमाणात कारवाई त्या ठिकाणी केली गेली पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, या टोटल याच्यामध्ये जे जेवढे महाराष्ट्रामध्ये हॉस्पिटल धर्मादाय चॅरिटीच्या नावावरती जेवढे हॉस्पिटल आहेत त्या हॉस्पिटलमध्ये आज दहा टक्केच्या आसपास दहा टक्केला खाटा देण्याची त्यांना द्यायला पाहिजे असं बंधनकारक आहे. परंतु त्या हॉस्पिटलचं ऑडिट केलं पाहिजे, तर ते ऑडिट करून त्या ठिकाणी त्या हॉस्पिटलला दहा टक्के दिलेत का नाही, नाही दिले असेल तर तुम्ही काय कारवाई केली, आतापर्यंत त्यांनी किती दिलेले आहेत, याचं सगळं ऑडिट करून त्या त्या हॉस्पिटलवरती हॉस्पिटलचे डॉक्टर्स असतील, डॉक्टर्सवर कारवाई करता येणार नाही, कारण ते डॉक्टर्स त्या ठिकाणी वेगवेगळ्या ह्याच्यातून काम करत असतील तर त्या ठिकाणी त्या मॅनेजमेंट कोण आहे ह्याच्यावरती चांगल्या पद्धतीनं कारवाई, कडक कारवाई या ठिकाणी शासनाने केली पाहिजे. तरच या ठिकाणी गोरगरिबांना गोरगरिबांना जे आज आरोग्याविषयी जे प्रत्येक सरकार या ठिकाणी ज्या योजना करतं त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या जातील. आणि अध्यक्ष महोदय, मला या निमित्ताने या बिलावरती अजून एक बोलायचं आहे की हे झाले धर्मादाय आयुक्त, परंतु जे प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत, महात्मा फुलेंच्या या स्कीम मधले असतील किंवा हे प्रायव्हेट हॉस्पिटल सुद्धा अध्यक्ष महोदय हे बेडची अवेलेबिलिटी नाही अशा पद्धतीची उत्तर येतात आणि त्या ठिकाणी बिलामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात तफावत असती. अध्यक्ष महोदय, कोरोनामध्ये आम्ही एक एक हॉस्पिटलला सांगतोय तर त्या ठिकाणी त्या हॉस्पिटलचं कोरोनामध्ये अठरा लाख वीस लाख बिल त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, गोरगरिबांनी खरं म्हणजे त्यांचा सात बारा घाण ठेवून त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये यायचं का अशा पद्धतीनं या ठिकाणी त्या हॉस्पिटलमुळं आज एकाच हॉस्पिटलला आम्हाला वारंवार फोन करावा लागतोय की तुमचं बिल कमी करा, बिलात तुमची मोठी तफावत आहे. ह्या गोष्टीवर सुद्धा आपण शासनाने निर्बंध केले पाहिजेत. आणि अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे या सगळ्या गोष्टी या ठिकाणी शासनानं विचारात घेऊन प्रायव्हेट हॉस्पिटल असतील, आता माझ्या मतदारसंघामध्ये एक हॉस्पिटल अशा पद्धतीनं आहे, मी डॉक्टरांचं नावही सांगू इच्छितो, डॉक्टर शीतल शाह म्हणून. अध्यक्ष महोदय, लहान मुलांचे डॉक्टर आहेत, पंच्याण्णव टक्के पेशंट हे सर्व योजनेतून त्या ठिकाणी त्या हॉस्पिटलमध्ये पंच्याण्णव टक्के पेशंट त्या हॉस्पिटलमध्ये असतात. अध्यक्ष महोदय, सरकारने या सगळ्या गोष्टीवरती विचार करावा आणि या ठिकाणी या हॉस्पिटलवरती कडक कारवाई त्या ठिकाणी केली पाहिजे.
बाबासाहेब पाटील.